नमस्कार मित्रांनो, मी adv. Nilesh Dhivare आपलं खूप खूप स्वागत करतो आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि यामध्ये मी सांगणार आहे की विद्यार्थ्यांनी जेव्हा आपण एल एल बी ॲडमिशन घेतो तेव्हा आपल्याला कोणत्या फील्डमधनं आपण एल एल बी करू शकतो, कोणत्या फील्डमधनं आपण एल एल बीला जाऊ शकतो, प्रवेश कसा मिळेल किंवा काय, या सगळ्या तुम्हाला माहिती मी पुरवणार आहे. आणि एल एल बी करत असताना तुम्ही कोणत्या भाषेतनं एल एल बी करताय, कोणत्या भाषेतनं तुम्ही आधी शिक्षण घेतलं आहे हे महत्त्वाचं नाही. तर तुम्ही एल एल बीला ॲडमिशन घेताना दोनच भाषा असतात महाराष्ट्रामध्ये, एक तर मराठी आणि इंग्रजी. आतापर्यंत तुम्ही कोणत्याही फील्डमधनं अभ्यास केला असेल तर तो येणाऱ्या तुम्हाला लॉच्या एक्झामसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि एल एल बीच्या फील्डमध्ये जात असताना तुम्हाला एकच सांगेन की तुम्हाला तुमच्या घरात आधी कोणी वकील असेल किंवा नसेल, असेल तर तुम्हाला एल एल बीसाठी काही एवढं हे नाही आहे, स्ट्रगल नाही आहे. पण जेव्हा तुमच्या घरात कोणीही वकील नसेल आणि तुम्ही पहिले वकील असाल घरातनं, तर तुम्हाला खूप प्रॉब्लेम फेस करावा लागणार आहेत आणि अभ्यास खूप करावा लागणार आहे. यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि जेव्हा तुम्ही एल एल बी फील्डमध्ये तुम्ही येता तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा असतो की कोणत्या फील्डमध्ये जायचं, सिव्हिलमध्ये जायचं, क्रिमिनलमध्ये जायचं की बँकिंग क्षेत्रात जायचं, म्हणजे असे वेगवेगळे खूप फील्ड आहेत. तर तो चॉईस तुमचा असतो. ज्या फील्डमध्ये तुम्हाला करिअर करायचं, तुम्हाला ज्या फील्डमध्ये आवड आहे तुम्ही त्या फील्डमध्ये जा आणि तिकडे त्याचा अभ्यास करा. आणि एल एल बी करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला नोट्स तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला प्रत्येक सेक्शनाचे सेक्शन असतात, कलमं असतात किंवा बहुतेक भ म्हणजे बहु बरेचसे विषय असतात ज्यांचा तुम्हाला अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एक आत्तापासून सवय लावलीत ना तुम्ही एक नोट्स बनवायची, तर ते भविष्यात तुम्हाला खूप उपयोगी येणार आहे. आणि कोर्टामध्ये जी आपली पुस्तकी भाषा असते तीच कोर्टात वापरली जाते असं गरजेचं नाही आहे. आणि आपण नेहमीच्या भा नेहमीच्या याच्यामध्ये रोजा रोजच्या जीवनामध्ये जी भाषा वापरतो ती कोर्टामध्ये वापरली जात नाही. कोर्टामध्ये चालते ती फक्त लीगल भाषा, लीगल लँग्वेज. आणि कोर्ट फक्त दोनच याच्यामध्ये आपल्याला बघत असतो व्यक्तींना, एक आरोपी आणि फिर्यादी. त्याच्यामध्ये लीगल भाषेमध्ये आपण बघायला गेलो तर कोर्टाच्या भाषेमध्ये ॲप्लिकंट, पेटिशनर, ॲक्यूज, डिफेंडंट या शब्दाचा वापर केला जातो. आणि तुम्हाला फ्युचरमध्ये प्रॅक्टिसमध्ये जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्याला कोणत्या कोणत्या प्रॉब्लेमला सामोरं जावं लागतं, कोणती फील्डमध्ये आपल्याला कसा अभ्यास करावा लागतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू कळणार आहेत. आणि आज आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यासाठी मी तुम्हाला एवढंच सांगेन की एक्झामच्या वेळी फक्त पुस्तक घेऊन बसू नका, तर एक थोडा थोडा तुम्ही जर अभ्यास केलात तर तुम्हाला खूप उपयोगी आहे. आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये कोर्टात वापरलेले जे जाणारे आहेत I P C, C R P C आणि एव्हिडन्स ॲक्ट हे चेंज झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम आणि भारतीय साक्ष्य संहिता हे तीन प्र तीन आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये काय चेंजेस आहेत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला आज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.